नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे सायमल्टेनियस इक्वेशन्स इन टू व्हॅरिएबल्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 आपण सोडवित आहोत. त्यातला प्रश्न चौथा, मनीषा आणि सविता यांच्या आजच्या वयांची बेरीज 31 वर्षे आहे. 3 वर्षापूर्वी मनीषाचे वय सविताच्या त्यावेळच्या वयाच्या चौपट होते, तर त्या दोघींची आजचे वये काढा. या ठिकाणी मनीषाचे आजचे वय एक्स वर्ष आणि सविताचे आजचे वय वाय वर्ष मांडलेलं आहे. पहिल्या अटीमध्ये दोघांची बेरीज आहे वयांची 31 वर्षे, म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 31 हे पहिलं समीकरण. आता 3 वर्षापूर्वीची अट दिलेली आहे, 3 वर्षापूर्वीची दोघींचीही वये मांडू. 3 वर्षापूर्वी मनीषाचे वय पाठीमागे जायचे एक्स वजा 3 वर्षे, तर सविताचे वय वाय वर्षे 3 वाय वजा 3 वर्षे होते. प्रश्नातील दुसऱ्या अटीनुसार या ठिकाणी म्हणले 3 वर्षापूर्वी या ठिकाणी मनीषाचे वय सविताच्या त्या वयाच्या चौपट होते, म्हणजेच मनीषाच्या हे मनीषाचं वय एक्स वजा 3 सविताच्या वयाच्या चौपट होते, म्हणून वाय वजा 3ची चौपट सोडवायचं. एक्स वजा 3 तसं 4 गुणिले वाय 4 वाय वजा 4 चुकून 12, 4 वाय मग घेतले एक्स वजा 4 वाय बरोबर वजा 12, वजा 3 पलीकडे घेतले अधिक 3, त्यामुळं एक्स वजा 4 वाय बरोबर वजा 12 अधिक 3 वजा 9, एक्स वजा 4 वाय बरोबर वजा 9 हे दुसरं. या ठिकाणी समीकरण 1मध्ये अधिक एक्स आहे, समीकरण 2मध्ये अधिक एक्स आहे, त्यामुळे समीकरण 1 म्हणून 2 वजा करूया, म्हणजे एक्सला एक्स निघून जातोय. वजा करताना दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदाचं चिन्ह बदलले, वजा 9चा अधिक, वजा 4चा अधिक, अधिक एक्स वजा, बदललेलं चिन्ह विचारात घ्यायचं. एक्स अधिक 9 40 बरोबर पाठीमागं 4 वाय अधिक वाय 5 वाय, 5 वाय बरोबर 40, दोन्ही बाजूला या ठिकाणी 5 होऊन 5 48, वाय बरोबर 8. साहजिकच या ठिकाणी आपण सविताचं वय 8 मानलं, वाय मानलं होतं, त्यामुळे 8 वर्ष असणार आहे. ही किंमत समीकरण आपण 1मध्ये ठेवली तर एक्स अधिक वाय बरोबर 31, वायची किंमत 8 आहे, 8 पलीकडे गेले, 31मधून 8 गेले 23 उरले, एक्स बरोबर 23, मनीषाचे वय 23 वर्ष. ओके, सोडवलेलं आहे. इथं आपण 1मध्ये ठेवलं, वायची किंमत 8 ठेवली, एक्स अधिक 8 वाय, एक्स अधिक 8 बरोबर 31, 8 पलीकडे गेले 31 वजा 8, एक्स बरोबर 23, मनीषाचे आजचे वय 23 वर्ष आणि सविताचे आजचे वय 8 वर्ष आहे. त्यानंतर पाचवं उदाहरण आहे, एका कारखान्यातील कुशल आणि अकुशल कामगारांच्या रोजगाराचे गुणोत्तर 5:3 आहे.
एका कुशल आणि एका अकुशल कामगाराचा एका दिवसाचा एकूण रोजगार 720 रुपये आहे. तर प्रत्येक कुशल कामगाराचा आणि अकुशल कामगाराचा रोजचा रोजगार किती? या ठिकाणी कुशल कामगाराचा रोजचा या ठिकाणी पगार एक्स रुपये आणि अकुशल कामगाराचा रोजचा पगार वाय रुपये मानू. साहजिकच त्यांचं गुणोत्तर 5:3 दिलेलं आहे. एक्स छेद वाय बरोबर 5/3. ओके, म्हणजे एक कुशल आणि अकुशल कामगारांच्या रोजगाराचं गुणोत्तर 5:3 आहे, म्हणून 5/3. तिरकस गुणाकार 3 गुणिले एक्स 3 एक्स बरोबर 5 गुणिले वाय 5 वाय. ओके, 3 एक्स बरोबर 5 वाय. समीकरण तयार करायचं आहे एक सामिक समीकरण, म्हणून 5 वायला माग घ्यायचं, 3 एक्स वजा 5 वाय पलीकडे 0 आहे, म्हणून 3 एक्स वजा 5 वाय बरोबर 1. दुसऱ्या अटीनुसार या ठिकाणी दोघांचा रोजगार एका दिवसाचा 720 रुपये आहे, म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 720. ओके, या ठिकाणी समीकरण 2ला म्हणजे आपल्याला इथं वजा 5 वाय आहे आणि 2मध्ये अधिक वाय आहे, त्यामुळं दुसऱ्या समीकरणाला जर आपण 5 न गुणलं तर इथं 5 वाय येणार आहे अधिक 5 वाय, आणि हे पहिल्यातलं वजा 5 वाय बेरजेतनं जाणार आहे निघून, म्हणून समीकरण 2ला 5 ने गुणू. एक्स गुणले 5 5 एक्स, एक्स वाय गुणले 5 5 वाय, 5 एक्स अधिक 5 वाय, 720 गुणले 5 3600. ओके, समीकरण हे तिसरं झालं. समीकरण 2ला 5 न गुणल्यानंतर हे तिसरं झालं. समीकरण 1 आणि 3 मिळवायचं आहे. हे पहिलं आहे, हे तिसरं आहे. मिळाल्यानंतर अधिक 5 वायला वजा 5 वाय गेले, 5 एक्स अधिक 3 एक्स 8 एक्स बरोबर 3600. 8 एक्स बरोबर 3600, दोन्ही बाजूला 8नं भागलं, 3600ला पण 8नं भागायचं, इथला 8 निघून जातोय भागताना, त्यामुळे एक्सची किंमत निघते 8 चौक 32ला 8 चौक 32, 36मधनं 32 गेले 4 उरले 40 झाले, 8 म्हणजे 40, 4 0 0, सॉरी 8 0 0, म्हणजे 8नं 3600ला भागून 450 आलेलं आहे. म्हणजे कुशल कामगाराचा हा पगार आहे रोजचा रोजगार. ही किंमत समीकरण 2मध्ये ठेवूया. 2 आहे एक्स अधिक वाय बरोबर 720, दोघांचा रोजगार 720 आहे, त्यात कुशलचा 450 रुपये आहे, 450, 450 अधिक वाय बरोबर 720, 450 पलीकडे गेले, 720 वजा 450 270, वाय 270, म्हणजे कुशल कामगाराचा 450 रुपये आहे, तर अकुशल कामगाराचा रोजचा पगार 270 रुपये आहे. ओके, त्यानंतर सहावा, एका सरळ रस्त्यावर ए आणि बी ही दोन ठिकाणे आहेत, त्यातील अंतर 30 किलोमीटर आहे. हमीद मोटरसायकलने ए पासून बीच्या दिशेने जाण्यास निघतो, त्याचवेळी जोसेफ मोटरसायकलने बी पासून एच्या दिशेने जाण्यास निघतो. ते दोघे 20 मिनिटात एकमेकांना भेटतात. जोसेफ जर त्याचवेळी निघून विरुद्ध दिशेने गेला असता तर त्याला हमीद 3 तासांनी भेटला असता. तर प्रत्येकाचा प्रवासाचा वेग किती? या ठिकाणी प्रत्येकाचा प्रवासाचा वेग, समजा हमीदच्या मोटरसायकलचा वेग प्रवासाचा तासी 100 किलोमीटर आहे, 100 किलोमीटर पर आवर, आणि जोसेफचा मोटरसायकलचा वेग आहे तो जोसेफच्या तासी वाय किलोमीटर पर आवर. ओके, या ठिकाणी आकृतीमध्ये लक्षात घ्या, ए आणि बी ही ठिकाणे आहेत, दोघातलं अंतर 30 किलोमीटर आहे. हमीद ए ठिकाणाहून बी ठिकाणाकडे निघतोय, त्याच वेळेला जोसेफ बी ठिकाणाहून ए ठिकाणाकडे निघतोय आणि दोघे 20 मिनिटात भेटतात. ओके, जर समजा ते एकाच दिशेने गेले असते, म्हणजे जोसेफ सी ठिकाणाहून इकडं विरुद्ध दिशेनं, म्हणजे तो आता एच्या दिशेने येत होता, जोसेफ हा हमीदच्या बाजूने येत होता, तो तसं न करता आता विरुद्ध दिशेने, त्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे सी पासून पलीकडं, त्यावेळेला त्यांची भेट 3 तासाने होते. इथं एकमेकाकडे येताना 20 मिनिटात आणि एकमेकापासून या ठिकाणी जोसेफ मात्र हा पलीकडे जातोय, त्याच्या ज्या बाजूने येत होता त्याच्या विरुद्ध दिशेनं, आणि म्हणून 3 तासांनी भेट होते. म्हणून या ठिकाणी ते दोघे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने प्रवास करतात त्यावेळेला 20 मिनिटात भेटतात. म्हणजे हमीदने 20 मिनिटात तोडलेले जे अंतर आहे, 20 मिनिटात म्हणजे 1/3 तासात. ओके, तास करताना या 20 मिनिटाला 60नं भागायचं, 20 भागिले 60, 0 0 गे बे एक बे त्रिक सामून 1/3, 20 मिनिटं म्हणजे 1/3 तास. हमीदने म्हणजे त्याचा वेग तासी 1 किलोमीटर आहे, म्हणजे हमीदने 20 मिनिटात तोडलेले अंतर वेग गुणिले वेळ, वेग एक्स आहे हमीदचा, गाडीचा मांडलाय आपण, हमीदचा तासी 1 किलोमीटर वेग आहे प्रवासाचा आणि हमीदचा वाय, म्हणून वेळ आहे 1/3, 20 मिनिटात म्हणजे 1/3, एक्स गुणिले 1/3, वेग गुणिले वेळ म्हणजे एक्स भागिले 3 किमी. आणि जोसेफने 20 मिनिटात तोडलेलं अंतर त्याच्या गाडीचा वेग वाय आहे, म्हणजे वेग गुणिले वेळ 1/3 तास. ओके, म्हणजे वाय गुणिले 1/3, वाय छेद 3 किमी. ओके, म्हणजे या ठिकाणी एक्स छेद 3 किमी हे हमीदचे अंतर अधिक जोसेफचे वाय छेद 3 किमी आणि दोघांचं किलोमीटर म्हणजे प्रवास केलेला 20 मिनिटात भेटतात 30 किलोमीटर अंतर तोडून, दोघांच्या बेरजेचं 30 किलोमीटर. या ठिकाणी हे भागिले 3 आहे, इथं भागिले 3 आहे, हा भागिले 3 पलीकडे गेल्यानंतर 30ला गुणिले, त्यामुळे पाठीमागं एक्स अधिक वाय राहणार आहे, एक्स अधिक वाय बरोबर 90 हे पहिलं. जर ते एका दिशेने प्रवास करतात तेव्हा त्यांची भेट 3 तासाने होते, आपण पाहिला आत्ता. त्यामुळे या ठिकाणी त्यावेळी हमीदने 3 तासात तोडलेले अंतर वेग गुणिले वेळ, वेग हमीदच्या गाडीचा एक्स आहे, लागणारा वेळ 3 आहे, 3 तास, त्यामुळे 3 एक्स किमी. आणि जोसेफनं तोडलेलं अंतर त्याच्या गाडीचा वेग वाय किमी आहे, 3 तासात तोडलेलं अंतर वेग गुणिले वेळ 3 गुणिले वाय 3 किमी. आणि मग या ठिकाणी हमीदने तोडलेले अंतर वजा जोसेफने तोडलेले अंतर, आता ते दोघे एकाच दिशेने जातात त्यामुळे वजाबाकी होते, इथं दोघे एकमेकाकडे येत आहेत म्हणून बेरीज होते. ओके, त्यामुळं हमीदने तोडलेले अंतर 3x हे जास्त आहे, जोसेफनं तोडलेलं अंतर हे कमी आहे. 3x वजा 3y म्हणून बेरीज आहे 30 किमी अंतर आहे. ओके, 3x वजा 3y बरोबर 30, अंतर तेच आहे. त्यामुळं दोन्ही बाजूला 3ने भागून एक्स वजा वाय बरोबर 10 हे दुसरं समीकरण 1 आणि 2 मिळवल्यानंतर वाय निघून जातो या. 90 अधिक 10 100, अधिक वाय वजा वाय गेले, एक्स अधिक एक्स 2 एक्स बरोबर 100, दोन्ही बाजूला 2न भागलं 50 आलं, 2 एक्स बरोबर 100, एक्स बरोबर 50. ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवू. 1 आहे एक्स अधिक वाय बरोबर 9, 90, एक्सची किंमत 50 आहे, अधिक वाय बरोबर 90, 50 पलीकडे गेले, 90मधनं 50 गेले 40 उरले, वाय बरोबर 40. एक्सची किंमत 50 आणि वायची किंमत 40 आली. म्हणजे हमीदच्या प्रवासाचा तासी वेग एक्स मांडला होता तो 50 किमी आला पर आवर. ओके, पर तासाला 50 किमी. जोसेफच्या गाडीचा प्रवासाचा वेग आहे तो तासी 40 किलोमीटर. ओके, तासी 40 किलोमीटर किंवा 40 किमी per hour. Okay, in last video we have seen problem number first, here equation number up to 3. Okay, now equation number 4 or problem number, question number 4. What is it? Sum of the present ages of Manish and Savita's is 31. Manish's age is 30 years ago was 4 times the age of Savita. Find their present ages. Let Manisha's present age be x years and Savita's age is y years. Okay. From the first condition, x plus y is equal to 31. This is first equation. 3 years ago, Manisha's age was y x minus 3 years and Savita's age y minus 3 years. Okay. From the second condition, x minus 3 is equal to 4 into y minus 3. Okay. Solving this, x minus 3 is equal to 4 into y, 4y minus 4 into minus 3 minus 12. X minus 4y is equal to minus 12 minus 3 to plus 3 minus 12 plus 3 minus 9. X minus 4y is equal to minus y. This is second. Here subtracting equation 2 from 1. Here x plus y is equal to 31. This is first, this is second. X minus 4y is equal to minus 9. Changing the signs of the second equation, minus 2 plus minus 2 plus plus 2 minus 31 plus 1 40, 4y plus y 5y minus x plus 6 is 0, 5y is equal to 40, y is equal to 8. Putting this value is equation 1. Equation 1 is x plus y is equal to 31, x plus 8 is equal to 31, x is equal to 31 minus 8, 31 minus 8, 23. X is equal to 23.
The present ages of Manisha's and Savita's are 23 years and 8 years respectively. Okay. Question number 5. In a factory, the ratio of a salary of skilled and unskilled workers is 5 to 3. Total salary of one day of both of them is 720 rupees. Find daily wages of skilled and unskilled workers. Okay. Let the daily wages of skilled and unskilled workers be X and Y respectively. From the first condition, X upon Y is equal to 5 upon 3, taking cross multiplication, 3x is equal to 5y, we get first equation, 3x minus Y is equal to 0. This is first simultaneous equation. From second condition, total salary of 2 is 720, therefore X plus Y is equal to 720. This is second. Multiplying equation 2 by 5, we get 5x plus 5y is equal to 3600. Okay. Adding equation 1 and 3, we get here first and this is third. Minus 5y plus y 0, 3x plus 5x is 8x is equal to 3600 plus 0, 306, 3600. Dividing both sides by 8, we get x is equal to 450. Putting this value in equation second. Second is x plus y is equal to 720. X is 450 plus y is equal to 720. Y is equal to 720 minus 450. Y is equal to 273. Okay. The daily wages of skilled and unskilled workers are 450 rupees and 270 rupees respectively. Okay. Or the daily wages of skilled workers 450 rupees and unskilled workers daily wages is 270 rupees. Okay. Sixth example, places of A and B are 30 kilometers apart and they are on a straight road. Hamid travels from A to B on bike. At the same time, Joseph starts from B on bike. Okay. Travels workers A. Travels towards A. Okay. At the same time, Joseph starts from B on bike, travels towards A. They meet each other after 20 minutes. If Joseph would have started from B at the same time but in the opposite direction instead of towards A, Hamid would have caught him after 3 years. Find the speed of Hamid and Joseph. This is distance A between A and B, 30 kilometer.
Hamid is at place A and Joseph is at place B. Okay. Let the Hamid motorcycled at x kilometer per hour and Joseph motorcycled at y kilometer per hour. Okay. When they traveled in the opposite direction, so to meet each other, they meet after 20 minutes. Okay, the distance covered by Hamid in 20 minutes, that means 1 upon 3 hours. 20 minutes, that means 1 upon 3 hour. 20 upon 60, 0 0 cancel. Dividing 6 by 2, we get 1 upon 3. Okay, that means 20 minutes in hour, 1 upon 3 hours. When they traveled in opposite direction to meet each other, they meet after 20 minutes. The distance covered by Hamid in 20 minutes, that means 1 upon x into 1 upon 3. Okay, that means x upon 3 kilometer, and the distance covered by Joseph in 20 minutes is equal to speed into time, that is distance, y into 1, y into 1 upon 3. Okay, 1 upon 3 into hours, y into 1 upon 3, that means y upon 3 kilometer. The total distance covered by them is 30 kilometer, that means x upon 3. This is distance covered by Joseph and this is distance covered by Hamid in 3 hours. That means x upon 3 plus y upon 3, same distance 30. Dividing, multiplying each term by 3, we get x plus y is equal to 30 into 3, 90. Okay, this is equation first, x plus y is equal to 90. When they traveled in the same direction, they meet after 3 hours. Okay, the distance traveled by Hamid in 3 hours, 3 into x into 3. This is speed and this is time. X into 3, 3x kilometer. And distance traveled by Joseph in 3 hours, y into 3, that means 3y kilometer. The distance traveled by Hamid minus the distance traveled by Joseph is equal to again 30 kilometer. That means here 3x minus 3y is equal to 30. Dividing both sides by 3, we get x minus y is equal to 10. This is second equation. Adding equation first and second, we get x plus y is equal to 90 plus x minus y is equal to 10 plus y minus y 0, 2x is equal to 100, x is equal to 50. Dividing both Both sides by 2, we get x is equal to 15. Here substituting this value x is equal to 15 equation first, the first is x minus x plus y is equal to 90. Here x is 50, 50 plus y is equal to 90, y is equal to 90 minus 50, y is equal to 40. Hamid traveled at the speed of 50 kilometer per hour and Joseph traveled at the speed of 40 kilometer. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. अद्यापही भोसलेसरजाखले हे चॅनेल आपण सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या ठिकाणी व्हिडिओ लाईक करा आणि कृपया या ठिकाणी प्रोत्साहनासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या. आपणास व्हिडिओ जर आवडला असेल तर त्या पद्धतीचं प्रोत्साहन देण्यात यावं. धन्यवाद मित्रांनो.